श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या घरासमोर जास्वंदाचं झाड असणं किंवा जर नसेल तर हे झाड लावण्याचे किती फायदे आहेत आणि त्याचबरोबर कोणत्या दिशेला असावं हे झाड, हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. याच्यामुळे आपल्याला खूप चांगला फायदा होणार आहे. फायदा काय होणार आहे ही सर्व माहिती इन डिटेल तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. घर आकर्षक दिसावं, त्यातलं वातावरण चांगलं राहावं यासाठी प्रत्येकजण घरात किंवा मग घराच्या परिसरामध्ये शोभेची झाडं किंवा फुलझाडं लावत असतं. काही जण छंद किंवा मग आवड म्हणून टेरेस गार्डनिंग करतात. वास्तुशास्त्रातही या गोष्टींना महत्त्व दिलं गेलं आहे. दिशेनुसार घरात काही विशिष्ट वनस्पती किंवा फुलझाडं लावल्यास सकारात्मक वातावरण घरामध्ये कायम राहतं, तसंच घरात सुखसमृद्धी नांदते असं वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. तुळस असो अथवा मनी प्लांटचा वेल, प्रत्येक झाडाचं महत्त्व वास्तुशास्त्रामध्ये नमूद करण्यात आलं आहे. वास्तुशास्त्रात जास्वंदीच्या झाडाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. जास्वंदीची लाल फुलं पूजाविधीसाठी वापरली जातात. श्री गणपतीच्या पूजेसाठी लाल जास्वंदीच्या फुलाला प्राधान्य दिलं जातं. घरात नेहमी अशांतता असते, पैसा टिकत नाही, नकारात्मक वातावरण असतं अशी तक्रार अनेक जण नेहमी करताना दिसतात. वास्तुशास्त्रात यावर अनेक उपाय सांगितले गेले आहे. योग्य दिशेला फुलझाडं किंवा वनस्पतीची लागवड केल्यास या समस्या दूर होत असतात. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सर्वप्रथम येते ती श्री गणेशांची मूर्ती, कारण गणपतीला हे फूल विशेष प्रिय आहे. वास्तुशास्त्रामध्ये या झाडाला घराच्या उत्तर किंवा मग पूर्व दिशेला हे झाड लावावं असं सांगितलं गेलं आहे. याच्यामुळे आपल्या घरातलं वातावरण चांगलं राहतं. त्याचबरोबर जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरतासुद्धा भासत नाही. सूर्यप्रकाशासाठी हे झाड तुम्ही घरातल्या खिडकीजवळही लावू शकता किंवा मग गॅलरीमध्येही लावू शकता. या व्यतिरिक्त घरात हे झाड लावण्याचे सुद्धा अनेक फायदे आहेत. त्याचबरोबर या फुलाचा रंग लाल असल्यामुळे हे घराचं सौंदर्य अधिकच खुलवत असतं. धर्मशास्त्रामध्ये जास्वंदीचं फूल शुभ मानलं गेलं आहे. हे फूल काली माता आणि श्री गणपतीला अर्पण केलं जातं. जास्वंदीचं फूल हे सौभाग्याचं प्रतीक देखील मानलं जातं. रोजच्या पूजेसाठी देखील या फुलाचा वापर होतो. मंगळवारी श्री हनुमानाला जास्वंदीचं फूल अर्पण करणं खूप चांगलं मानलं जातं. सूर्यदेवाची उपासना आणि पूजाविधीतही लाल जास्वंद फुलाचा वापर केला जातो. तर आपण सकाळी जेव्हा सूर्यदेवतेला नमस्कार करतो, जल अर्पण करतो, अशा वेळी आपण जर त्या पाण्यामध्ये जास्वंदीचं एक फूल जर टाकलं तर नक्कीच सूर्यदेवतांची कृपा आपल्यावरती बरसते. आपल्या कुंडलीतील ग्रह दोष जे आहेत ते सुद्धा कमी होत असतात. त्याचबरोबर पूजाविधीतही लाल जास्वंद खूप महत्त्वाचं मानलं जातं. वास्तुशास्त्रामध्ये जास्वंदीचं झाड हे शुभ मानलं गेलं आहे. घरामध्ये नकारात्मकता असेल किंवा मग इतरही समस्या जाणवत असतील, पैसा टिकत नसेल तर अशा वेळी घरामध्ये हे झाड लावण्यास काहीच हरकत नाही. त्याचबरोबर जास्वंदीच्या झाडामुळे सूर्यग्रह आणि मंगळ ग्रह हे दोनही ग्रह अनुकूल फळे आपल्याला देत असतात. त्याचबरोबर जास्वंदीचं झाड जर आपण आपल्या घरासमोर लावत असाल किंवा मग गॅलरीमध्ये खिडकीमध्ये लावत असाल तर समाजामध्ये आपला मान सन्मान वाढतो, त्याचबरोबर प्रतिष्ठा देखील वाढू लागते. त्याचबरोबर व्हिडिओमध्ये अगोदर सांगितल्याप्रमाणे सूर्यदेवतेला अर्घ्य देताना जी व्यक्ती हे जास्वंदाचं फूल त्याच्यामध्ये टाकते, पाण्यामध्ये टाकते, तर त्याला सर्वच प्रकारची शुभ फळं प्राप्त होतात. त्याचबरोबर त्या व्यक्तीची हाडंसुद्धा मजबूत राहतात. त्याच्यामुळे प्रत्येकाने सकाळच्या वेळी जेव्हा तुम्ही सूर्याला अर्घ्य देता त्यावेळी जास्वंदाचं फूल त्याच्यामध्ये ॲड करू शकता. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये किंवा मग इतरांसोबत काही वादविवाद चालू असतील, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल, कोर्ट कचेरीचे काही वाद चालू असतील तर अशा वेळी हनुमानजींना मंगळवारच्या दिवशी हे जास्वंदीचं फूल अर्पण करावं. याच्यामुळे शुभ फळं आपल्याला प्राप्त होतात आणि हनुमानजीचे शुभाशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊन आपले जे कलह आहेत किंवा भांडणं, वादविवाद आहेत या गोष्टी संपुष्टात येतात. त्याचबरोबर हे फूल माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याच्यामुळे ज्या व्यक्तींना आपल्या जीवनामध्ये धन संपत्ती पैसा हवा आहे अशा व्यक्तींनी शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीला जास्वंदीचं एक फूल तिच्या चरणी जर अर्पण केलं तर तिला धन संपत्ती पैसा या सर्व गोष्टी मिळत असतात. त्याचबरोबर जास्वंदाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगितला जातो जो आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळवून देतो. आता आपण कोणतंही काम करायला बाहेर जात असाल किंवा मग रोजच्या रोज तुम्ही जर हा उपाय केला तर त्याचा खूप चांगला फायदा आपल्याला मिळतो, अनुकूल प्रभाव आपल्यावरती पडत असतात. तर काय करायचं आहे, रविवारच्या दिवशी, कोणत्याही रविवारच्या दिवशी गणपती बाप्पांची यथासांग अशी पूजा करायची आहे आणि गणपती बाप्पांच्या चरणी 8 जास्वंदाची फुलं आपल्याला अर्पण करायची आहे. लक्षात असू द्या, जेव्हा तुम्ही ही 8 फुलं अर्पण करता तेव्हा ती सर्व लाल रंगाच्या जास्वंदाची असावीत. दिवसभर पूजा केल्यानंतर फुलं तिथेच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे सोमवारच्या दिवशी ही फुलं उचलून घ्यायची आहे. पूजेमधून उचललेली फुलं एका ताटामध्ये किंवा मग प्लेटमध्ये काढून ही उन्हामध्ये 1 तास ठेवायची आहे. नंतर 2-3 दिवस ही फुलं सावलीमध्येच सुकून द्यायची आहे.
ही फुलं बऱ्यापैकी सुकल्यानंतर आपल्याला याची पावडर बनवायची आहे. ह्या पावडरमध्ये आपल्याला थोडासा कापूर आणि थोडंसं कुंकू मिक्स करायचं आहे. आणि याच्यानंतर दररोज तुम्ही कोणत्याही शुभ कामासाठी जात असाल, महत्त्वाच्या कामासाठी जात असाल तर अशा वेळी त्याचा टिळा आपल्या कपाळावरती लावायचा आहे. पुरुष स्त्रिया दोघेही हा उपाय करू शकतात किंवा मग तुमचं रोजच तुम्ही लावू शकता किंवा मग अगदीच महत्त्वाचं काम असेल तर त्या दिवशीसुद्धा तुम्ही हे उपाय करू शकता. हा टिळा जो आहे तो लावू शकता किंवा मुलं एक्झामसाठी जात असेल तर त्यांच्या कपाळी हा टिळा लावून द्या, कारण या उपायाने असं म्हटलं जातं की प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. त्याचबरोबर आपल्याला यशकीर्तीची प्राप्ती होते, धनसंपत्तीसुद्धा आपल्याकडे येत असते. धनासंबंधीचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते प्रॉब्लेम्स दूर होत असतात. त्याचबरोबर हे फूल देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय असल्यामुळे ज्या ठिकाणी हे फूल असतं तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी वास करत असते. आणि या कारणामुळे आपल्या घरामध्ये जर जास्वंदीचं झाड असेल, म्हणजे घरासमोर असेल किंवा मग गॅलरीमध्ये असेल, तर माता लक्ष्मी नेहमी आपल्या घरामध्ये वास करेल. आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या दूर होतील, त्याचबरोबर पैसा आपल्या घरामध्ये येत राहील. तर असे एक ना अनेक बरेचसे फायदे या जास्वंदीचे आहे. जास्वंदी फुलामध्ये आपल्याला वेगवेगळे रंगसुद्धा आढळतात, परंतु याच्यामध्ये लाल रंगाला विशेष महत्त्व दिले गेलेलं आहे. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.